जालना येथील प्रसिद्ध उद्योजक घनश्याम गोयल यांच्यासह काही उद्योजकांना अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे विशेष निमंत्रण होते. त्या पार्श्वभूमीवर जालन्यातील उद्योजकांनी अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थिती लावत ते ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार ठरले आहेत. पाहुयात. अयोध्या येथे श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र संस्थानच्या वतीनं प्रभू श्रीराम यांची बावीस जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. या सोहळ्याला देशभरातील निवडक व्यक्तींना निमंत्रित करण्यात आलं होतं. त्यामध्ये जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योजक तथा कालिका स्टीलचे संचालक घनश्याम गोयल यांना देखील निमंत्रित करण्यात आलं होतं. जालना शहरातील पोलाद स्टीलचे संचालक विशाल अग्रवाल, उमा स्टीलचे संचालक दिनेश भारुका यांना देखील या विशेष सोहळ्यासाठी निमंत्रित करण्यात आलं होतं. या सर्वांनी या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला हजेरी लावत या ऐतिहासिक सोहळ्याचे ते साक्षीदार ठरले. यावेळी कालिका स्टीलचे संचालक घनश्याम गोयल, उमा स्टीलचे संचालक दिनेश भारुका, राजीव भारुका, पोलाद स्टीलचे संचालक दिनेश अग्रवाल यांच्यासह अनेकांची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थिती होती.